मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा तूर बाजारभाव. महाराष्ट्रात सर्वाधिक तूर बाजारभाव मिळाला आहे जालना या ठिकाणी सात हजार आठशे रुपये. त्याचप्रमाणे मलकापूर तूर मार्केट असेल, अमरावती तूर मार्केट असेल, वाशिम तूर मार्केट असेल, कारंजा तूर मार्केट असेल, नागपूर तूर मार्केट असेल. लेटेस्ट तूर मार्केटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. येत्या काही दिवसामध्ये तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळणार आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट तूर बाजारभाव. सोलापूर तूर मार्केटमध्ये चारशे तेरा क्विंटल अवकाळी सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर तूर मार्केट सरासरी दर जो आहे साठ रुपये ते एकाहत्तर पॉईंट सात रुपयापर्यंत सोलापूरचा आजचा तुरीचा बाजारभाव. अकोला मार्केटमध्ये जो आहे एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार पन्नास ते सात हजार तीनशे रुपये अकोल्याचा आजचा तुरीचा लेटेस्ट बाजारभाव. सरासरी दर साठ पॉईंट पाच ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत अकोल्याचा आजचा तूर बाजारभाव. त्याचप्रमाणे अमरावती लाल तूर चारशे ऐंशी क्विंटल अवकाळी सहा हजार सहाशे पन्नास ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर जो आहे अडुसष्ट पॉईंट पंच्याहत्तर रुपये अमरावतीचा लाल तुरीचा लेटेस्ट अपडेट रेट आहे. मूर्तिजापूर लाल तूर पंच्याहत्तर क्विंटल अवकाळी सहा हजार दोनशे ते सहा हजार सातशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. सरासरी दर सहा हजार चारशे तीस रुपये मूर्तिजापूर लाल तुरीचा लेटेस्ट बाजारभावाचे अपडेट. हिंगणघाट लाल तूर एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल अवकाळी पाच हजार सातशे ते सहा हजार नऊशे नव्वद रुपये हिंगणघाटचा लाल तुरीचा लेटेस्ट बाजारभाव. सत्तावन्न ते सत्तर रुपयापर्यंत हिंगणघाटचा लाल तुरीचा अपडेट बाजारभावाचे आपल्याला दिसत आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट निलंगा लाल तूर पंचेचाळीस क्विंटल अवकाळी सहा हजार सातशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाचे अपडेट. निलंगा मार्केट सरासरी दर सदुसष्ट ते एकाहत्तर रुपयापर्यंत निलंगाचा आजचा तूर मार्केट रेट. तुळजापूर तूर मार्केट लाल तूर जे आहे एकशे दहा क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये. सरासरी दर जो आहे सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा तुळजापूर मार्केटचा आजचा लाल तुरीचा बाजारभावाचे अपडेट पासष्ट ते बहात्तर रुपये. जालनामध्ये पांढरी तूर एकोणावीसशे अठ्ठेचाळीस क्विंटल अवकाळी पाच हजार एकशे पन्नास ते सात हजार सातशे छत्तीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. जालनामधील आजचा तूर मार्केट रेट पांढरी तूर जी आहे पाच हजार शंभर ते सात हजारपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. तसेच तुळजापूर मार्केट पांढरी तूर एकशे एकोणावीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभावाची अपडेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रामध्ये इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा तुरीच्या बाजारामध्ये मोठी वाढ आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रात महत्त्वाचे मार्केट पा परांडा पांढरी तूर जे आहे चोवीस क्विंटल अवकाळी सहा हजार पाचशे ते सात हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.